महाराष्ट्रातील लोकप्रिय वृत्तवाहिनी CT India न्यूजकडून सर्व भारतीयांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मुख्य संपादक, कार्यकारी संपादक, कार्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य तसंच ब्युरो चीफ, जिल्हा प्रतिनिधी, तालुका प्रतिनिधी, जिल्हा उपसंपादक, तालुका उपसंपादक तसंच सर्व पत्रकार, CT India News परिवार.
कुटुंब कल्याण शस्त्रक्रियेमध्ये उत्कृष्ट काम केल्याबद्दल चाळीसगाव तालुक्यातील श्री उदयराज कुणबी यांचा विशेष गौरव. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर श्री सचिन भायकर साहेब, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर श्री प्रशांत पाटील बोरसे साहेब, जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर श्री तुषार देशमुख साहेब यांच्या आदेशानुसार तसेच तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर श्री समाधान वाघ सर, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्री अजय राजपूत सर यांच्या मार्गदर्शनाखाली प्राथमिक आरोग्य केंद्र तरवाडे येथील आरोग्य सेवक श्री उदयराज कुणबी यांनी कुटुंब कल्याण शस्त्रक्रियेमध्ये उत्कृष्ट काम केल्यामुळे श्री उदयराज कुणबी यांना आज दिनांक 15 ऑगस्ट स्वातंत्र्यदिनी जिल्हाधिकारी कार्यालय जळगाव येथे उत्कृष्ट कार्याबद्दल माननीय नामदार श्री पालकमंत्री गुलाबरावजी पाटील साहेब यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन गौरविण्यात आले. प्रसंगी उपस्थित जिल्हाधिकारी माननीय श्री आयुष प्रधान साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय श्री अंकित साहेब व जिल्हा आरोग्य अधिकारी माननीय डॉक्टर श्री भायेकर साहेब व अन्य सर्व विभागाचे अधिकारी उपस्थित होते. या कामी तालुका आरोग्य अधिकारी कार्यालयातील सर्व अधिकारी व कर्मचारी वृंद, प्राथमिक आरोग्य केंद्र तरवाडे येथील आरोग्य सहाय्यक चव्हाण नाना, सुनील कायस्थ भाऊ यांचे अनमोल सहकार्य मिळाले. CT India न्यूजसाठी चाळीसगाव प्रतिनिधी सौ करिश्मा ठाकरे.